माय आई नुसतं बोर व्हायलंय माय.
आ?
नुसतं घरून रानात यायचं, रानातून घरी जायचं, रोजचं तेच चालू हाया.
अग मग काय करावं ह्याच्यात?
चला की कुठं तरी फिरायला तरी जाऊ.
कशाचं फिरणं आहे ग, ह्याच्यातच मजा आहे सगळी.
काय मजा आहे व रोज तेच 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 तेच.
अगं घरती रान काय रोग होत नाही, काय होत नाही, शुगर होत नाही, तुम्हाला सांगते बीपी होत नाही. रानात घरी रानात घरीच यावं लागत असतंय ग. रानात चांगलं आहे आपलं. काय त्या रा घरात आहे ग, फरशा आहेत आता तसल्या.
कशाच
अगं मग नवऱ्याला म्हणायचं चला मग शॉपिंग करायला फिरायला, कटाळा आलाय तर कवा तरी नेलं तर बघावं मग. हं?
कशाच येते व ती येत नाही तर.
आता नवरा नेत नाही कोण नेईल ग मग तुला आता? मी बी नाही बाय, मला आम्हाला कवा नवऱ्यानं नाही दावलं आंबाजोगाई, कवा शॉपिंग करायला नेलं नाही, कवा काय करायला नेलं नाही.
चला की आपण दोघी जाऊ. हा
आम्ही जुन्या काळातल्या म्हणे राहिलेला आहोत ग माय, काय सांगावं आम्हाला. कशाचं अं, कशाची शॉपिंग आणि कशाचं काय होतं, काहीच करीत नव्हते. उठलं की रान, उठलं की रान, उठलं की रान.
हा
हां, म्हणून आम्हाला वाटतंय की मग रानच चांगलं हाया, रानगट्याला रानच चांगलं असतंय. काय करावं
किती बोर होतंय व रोज तेच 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 करून.
हो बाई, पर आम्हाला नेतच नाही तर काय करावं ग. पहिल्यापासून आपल्या लालोचं दावले नाही. उठलं की काम करायचं, घरी काम करायचं, उठलं की रानात यायचं, खुरपायचं, कवा जनावर ढोर बघायचं. आम्हाला ही कामं होते आता पहिले.
हा
हां, कोण आम्हाला नेले शॉपिंगला आणि कशाच्या एवढं कोण लाड करायला, चल बाबा तुला लय ब- आपल्याला बोर झाली तर चल फिरून येऊ कुठं म्हणते तर. लय आमचे माणसं नाही ग बाई, आमचे माणसं लय वक्ते होते, नेत नव्हते ना काय नव्हते बरं. आम्ही आपलं आम्हाला आधारच नव्हता की, आधार नव्हता काय नव्हतं. उठलं की चला रानात, उठलं की मग आता कोण नेले म्हातारपणाला आम्हाला. हं?
म्हणून तर म्हणायलो चला की मी नेते, मी आहे की तुम्हाला.
अगं तू नेते तर आता आम्हाला हिंडा यायलाय का आता आम्हाला? हं?
काय त्याला हिंडायचं हाया.
हां, हिंडावंच लागत आहे शॉपिंगला गेल्यावर, इकडं तिकडं करावंच लागत असतंय. जा की नवऱ्यानं नेलं तर जा तूच ये हिंडून, माझं काय आहे आता म्हातारपणाचा.
कशाचे नेतृत्व नुसत्या हुलाक्या मारित तर नेत नाही तर नेत नेत म्हणते तर आणि जाते तर ती नाही तर नेत.
हां, तीच हिंडून येत
त्यांनाच फिरायला कमी पडतंय आणि त्यांनी मला कधी न्यावं.
कवा नेव मग आता अशात नाही ना. आता दोन वेळाच निघाली फिरायची आता. आता काय रोज काय पहिल्या माणसाने काम बाया पुरवा करतात का आता? काहीच करीत नाहीत आता बाया. एकदा तरी कवा ना पप्पू फिरायला चला म्हणतात एक तरी दिवशी.
मग
त्याला म्हणे जा की मग चल बाबा म्हणा, चला बाबा म्हणा, आपण एकदा फिरून तरी येत जाऊ.
म्हणते बरं आता नेलं तर जाते पिक्चर पिक्चरला.
कवा म्हणत बी नाही तू, बस तुझ्याकडंच गुन्हा हाया.
अहो नेलं तर पाहिजे का? माझ्याकडे काय गुन्हा आहे?
हा बस आता रुसून मग नेलं तर नेलं,
लेकाला कळत नाही का न्यायचं? होय रुसून बस म्हणते तर रडली तरी रड म्हणते तर नेत नाही तर.
त्यालाच फिराय देवा का सगळं?
मग
काय
कवा नेलं नाही मला फिरायला.
कशाचं बाई, आमच्या काळात काय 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 होतं, कशाचे फिरणं कशाचं काय होतं. उठलं की रान रान ती घर, उठलं की रान घर ती रान ती घर. आणि आम्हाला कोण म्हणत होतं एवढं काम केलं आणि तेवढं काम केलं. पहिलं कोणीच ओळखीत नव्हतं काम केलेलं.
हा
हम्म. उठावर रानात चला, उठावर रानात चला, ही बोटा ही ही करायची फुटायचे नुसते असे खरट्यात असे खुरपून. पहिले काय हातात तरी होते का घालायला, काय असे कुडते होते घालायला, काहीच नव्हतं.
हा
आणि कुठं ग नवऱ्याला घरानं सांगावं, नवऱ्यानं ऐकलंच नाही तर आपल्या घरानं, त्या नवऱ्याला घरानं काय सांगावं.
बाहेरचं बी बघावं लागत या.
नाही बाई, कोण दावीत नाही बाहेरचं बी.
बघितल्याशिवाय कसं कळणार आहे मग?
हम्म. तर आले तुझ्या कारभारी बघ म्हणा आता त्याला.
काय करायला ग?
आम्हाला लय बोर व्हायलंय, मला फिरायला न्या बरं कुठंतरी.
कुठं जायचं फिराय तुला?
चला कुठेतरी फिरायला, रोज रानातच आणून बसवते तर काय नाही काय नाही.
आधी काय करा, एवढं पाटग खुरपून घ्या, पुन्हा नेतो तुम्हाला दुपारून तेवढे येतो.
हा येळ जाईल की एवढ्या पाडग्यात खुरपायला, आणि पुन्हा का रात्री नेणार हो का?
खुरपून तर घ्या, तुला काय करायचं नेतो ना फिराय तुला.
कायच खुरपून घ्या,
अरे जरा तरी थोडं तरी मन समाधान बायकाचं बी करावं लागतंय र.
स्वतः हिंडून येते ना.
निवळ आपलंच नसतंय लय चालू द्यायचा, घोडं ताणू द्यायचं नसतंय आपलंच.
इथं माझ्या मागचं माझ्या मागचं काम सर नाही गेलं, तुम्हाला कुठं नेऊ खुरपायला?
बया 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 लयच काम आहे कि व.
हा लय कामाचा की र, लयच कामाचा आहेस बघ तू.
हा
थोड्या कामा पालते पाडतोस का तू? पहाटापासून दम नाही तुला.
काय मोटर चालू केली या, एवढं खुरपण घ्या, खनखन खनखन एका पातीत बसला दोघी जणी, खनखन खुरपण घ्या,
हा एका पातीत बसला आम्ही खुरपीना ना म्हशीला गवत वासरला घ्यायला, खुरपायला नव्हतं आम्ही बसायला इथं. लाव
चला
घ्या खुरपण,
बाया चारण घे काम करून.
तिकडं हो इकडं बापू,
घ्या खुरपण पटकन, पुन्हा नेतो
शॉपिंगला न्यायचं नाही मग बायाचा किती बाया हक गाजवता काम करायला. हा आणि काम करायचं हक्क
कुठं नेणार नाही तर
नेतो नेतो तुम्हाला नेतो.
गाजवीत येत
तुम्ही खुरपाता एवढं, मी आलो लगेच
तसंच
म्हणत नाही.
पाणी लावून, पाणी लावून आलो लगेच.
म्हणता काय नेत ना आम्ही, काय खुरपणार नव्हता. कायच पाणी लावून येणार होता
अग हे लय हाय तर ग बाई, काय सांगायचं आता. ही ही माणसं असे निबर हाय तर माणसं हे ऐकू शकतच नाहीत कधीच. हे बघ किती बी त्यांच्या पुढे जीव तर अगर फोडून गी डोसक तरी ही लोक ऐकत नाहीत. म्हणून ते इशा कट करून टाकला होता मी.
काय?
आम्ही नाव भांडत नव्हता वासर.
हा
उठावन चलाव उठावन चलाव आमचं आमचं होतं. नवरा
बाहेर आवा आई जिवंत हातावरच बाहेरचं जग बघावं लागतं, मेल्यावर का हाया?
अगं जग बघायला बघूच दिलं नाही, दावलंच नाही नवऱ्यानं, तर कुठं बघायला जावं सांग.
हा पुन्हा का हाय मेल्यावर झालं सगळं संपलं.
हा हो बाय, पण आता त्यांना कळाय पाहिजे ता, गड्या माणसाला कळाय पाहिजे ता.
घामला
आपल्याला पहिलीच लालू जाऊ दावली नाही तर आता काय जायचं या. आणि आता येतंय का आम्हाला ध्यान शॉपिंगचं हिंडायचं? हा
आता का आता वय झालं, आता मस्त देव बिव करत फिरा.
मग हो.